सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये न्यायालयीन समितीची स्थापना, राज्य सरकारचं मोठं पाऊल. तर कराडला बीड कोर्टाकडून सात दिवसांची पोलीस कोठडी. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक, बीड प्रकरणाचे पडसाद उमटण्याची शक्यता, धनंजय मुंडे उपस्थित राहणार का याकडे लक्ष. बारामती कृषी प्रदर्शनाचं अजित पवार यांच्याकडून उद्घाटन, शरद पवार मात्र अनुपस्थित, सभेला येण्याची शक्यता. शिवसेनेची आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक, एकनाथ शिंदे घेणार मंत्र्यांच्या कामाचा आढावा, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची जबाबदारी देणार. पंधरा तारीख उजाडली, अर्धा महिना निघाला, मात्र लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, सरकारला बहिणींचा सवाल. राज्यात थंडीची लाट, नाशिकमध्ये अवकाळीची हजेरी, अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांना फटका, बळीराजा संकटात.